नमस्कार मंडळी, हा मंदिराचा डिटेल व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला हे जे मंदिर तुम्हाला दिसत आहे ते माझ्या भावजाईकडचे राधिकाच्या घरातले मंदिर आहे. तिने पण हे मंदिर भारतातूनच मागवलेले आहे. याची किंमत साधारण साडेतीन हजार रुपये होती. तिने सहा सात वर्षांपूर्वी हे मंदिर डी टी डी सी कुरिअरने इकडे मागवले होते. हे मंदिर शिसवी लाकडाचे आहे. आम्ही इकडे डी टी डी सी कुरिअरने सामान मागवतो, परंतु खूप इमर्जन्सी असेल तरच सहा महिन्यातनं एकदा सामान मागवतो, कारण कुरिअरने भारतातून इकडे सामान मागवणे बऱ्यापैकी महागडे आहे. साधारण चार किलोला आठ हजार रुपये इकडे लागतात, परंतु तुमचं जर वजन जास्त असेल सामानाचं तरच तुम्हाला भारतातून इकडे कुरिअर करणं परवडतं. आणि परंतु कुरिअर जर भारतातनं तुम्ही करता आहात तर कुरिअर इकडे व्यवस्थित मिळतं, कुठेही तुमचं सामान गहाळ होत नाही. माझ्याकडच्या देवघराची किंमत तुम्ही सगळेजण विचारत होता, तर माझ्याकडचं जे मंदिर आहे मी ठाण्यातून जांभई नाक्यातून घेतलेलं आहे. मला दुकानाचं नाव आता आठवत नाही, परंतु रिक्षा स्टँडच्या जवळ गौरव स्वीटच्या रांगेत हे दुकान आहे आणि मला हे मंदिर बारा हजार रुपयाला पडलं होतं. शिसवी लाकडाचं हे मंदिर आहे. याला अजून तरी मी पेस्ट कंट्रोल वगैरे केलेलं नाही, फक्त कोरड्या सुती कापडाने मी हे मंदिर स्वच्छ पुसत असते. या मंदिराला एक ड्रॉवरसुद्धा आहे सामान ठेवण्यासाठी. मला पुष्कळ कमेंट आल्या होत्या की मंदिराच्या वरती तुम्ही फोटो ठेवू नका, तर मी आता तो फोटो काढून एका चौरंगावर ठेवलेला आहे. आणि मंदिराच्या इथे जी रांगोळी तुम्हाला दिसते आहे ती ती रांगोळीसुद्धा मी ठाण्यातनंच घेतलेली आहे. आणि ह्या रांगोळीचं जे दुकान होतं तर ठाण्यातलं जे मेतकूट हॉटेल आहे गावामधलं, त्या रांगेतच एक छोटंसं दुकान आहे आणि तिथे ही रांगोळी मला मिळालेली होती. आणि मी जे मंदिर जेव्हा इकडे शिफ्ट केलं आमचं सामान, तेव्हा युनिव्हर्सल रिलोकेशन शिपिंग कंपनीकडनं हे मंदिरसुद्धा सामानासोबतच इकडे शिफ्ट केलं. त्या लोकांनीच ह्या मंदिराचं पॅकिंगसुद्धा व्यवस्थित करून दिलं होतं आणि अशा प्रकारे मी इकडे ते मंदिर शिफ्ट केलेलं आहे. तुम्हाला जर त्या रिलोकेशन कंपनीचा फोन नंबर हवा असेल तर मी तुम्हाला फोन नंबरसुद्धा देऊ शकते किंवा तुम्ही फोन नंबर गुगल करू शकता. धन्यवाद.